नमस्कार मित्रांनो, तुम्ही आता बघत असाल अं, काही दिवसापासून नेपाळमध्ये किती करप्शनबद्दल करप्शन जे वाढलं. पंतप्रधान यांनी जे काय आहे अ, ऋष- अ, वित्तमंत्री, फायनान्स मिनिस्टर, हे काय यांनी सर्व करप्शन वाढवलं घोटाळा करून ते आणि महागाई, प्रायव्हेट शाळा चालू करून गव्हर्मेंट शाळा बंद केल्या, पाहिजे तेवढा घोटाळा. पण तिकडच्या जनतेला मानलं पाहिजे, एकजूट आहे, एकजूट. ते एकजूट आपल्या भारतामध्ये नाही. आपल्या इथे काही कमी आहे? आपल्या इथे विविध प्र भाषेचे स जातीचे मानले जातात. कोणी गुजराती, कोणी भैये, कोणी यू पी यू पीवाल्यांचा झगडा असेल, मराठी गुजराती विचार हमको क्या करना है. अरे पण भेंचोदांनो, इथे प्रायव्हेट शाळेच्या पाहिजे तेवढ्या फी वाढून राहिल्या. ते जिथे चालू आहे, जे नेपाळमध्ये चालू आहे त्याच्यापेक्षा जास्त इथं चालू आहे. नेपाळची लोकसंख्या किती आहे? जास्तीत जास्त तीन करोड काय आहे. पोलिसांची संख्या किती आहे? ऐंशी हजार. आपल्या भारताची लोकसंख्या किती आहे? एकशे चाळीस करोड. भारताची पोलिसांची संख्या किती आहे? तेवीस लाख पकडा, बरोबर. पण आपल्या इथं कमी आहे करप्शन. रस्त्यावर जाणारे टेम्पोवाले, ट्रकवाले, बाईकवाले, रिक्षावाले, ऑटोवाले यांना जिथे तिथे पकडतात पोलीसवाले, फाईन मारतात. पाचशे द्या, हजार द्या, दोनशे द्या, पंधराशे द्या, दोन हजार द्या, असे फाईन मारतात. माणूस कमवायला जातो की सकाळ सकाळी पैसे द्यायला जाणार यांना? नेते लोक एक एक दोन दोन लाख, पाच लाख, दहा लाख नाही तर तीन तीन हजार करोडचा घोटाळा करतात. तर तानाजी सावंत त्यांनी सत्तर हजार कोटीच्या रोडाच्या कामाच्या बदली तीन हजार एकोणीस लाख एवढा करोडचा घोटाळा केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा किती घोटाळा, एकनाथ शिंदे यांचा किती घोटाळा. हां, दुसऱ्या पक्षात जाण्यासाठी पन्नास खोके घेऊन बसले. हे बिनधास्त घोटाळा करतात, यांना काही लाज लज्जा नाही. त्यांचे आमदार खासदार जे यांची वॅगनारमध्ये फिरण्याची अवकात नाही, ते मोठे मोठे ग्रँड गाड्या घेतात, मर्सिडीज घेतात, बी एम डब्ल्यू घेतात. या पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतःच्या माणसाला उभा करून बोलतो, माझ्या आईला शिव्या दिला, तो काँग्रेसचा माणूस होता, आणि तिथे यू पी बिहारला मोर्चा काढतो. हे असं करप्शन. गव्हर्मेंट शाळा बंद करून प्रायव्हेट शाळा सुरू करतात, गव्हर्मेंट शाळा बंद पाडतात. त्या जमिनीमुळं मोठे टॉवर बांधणार, परप्रांतीयांना आणणार, सर्वांना आणणार आणि इथे त्यांचे मतदान यादी वाढवणार. महाराष्ट्रामध्ये मराठी जनता कमी करत जाणार. जे नेपाळमध्ये झालं ते भारत.